हे हाय हॅलो नमस्कार. चला मी आज आमच्या सोसायटीचा तुम्हाला साई भंडारा दाखवते. सो डेकोरेशनचं काम चालू आहे. ही माझी सुंदर आणि छानपैकी सोसायटी आहे आणि आम्ही गावच्यासारखं तांदूळ निवडायला सगळ्या लेडीज बसलेल्या आहोत. दुपारच्या वेळेचा हा प्रोग्राम आहे आदल्या दिवशीचा. आणि खरंच सांगते, जसं गावाला कार्यक्रम होतो ना तशीच आम्हाला फिलिंग येते. इथे आम्ही सगळीजणं वेगवेगळ्या ठिकाणचे आहोत, पण सगळे कार्यक्रम मस्त की एकत्र एन्जॉय करतो. गावच्यापेक्षा पण छान आमच्या सोसायटीमध्ये वातावरण असतो. सो म्हणूनच मी आमची गोकुळधाम सोसायटी आमच्या सोसायटीला बोलते. ही भाभी यू पीची आहे, आम्ही महाराष्ट्रातले आहोत. ते असं म्हणजे सगळीकडचे सगळे सगळे मिक्स आहेत. कोण साताऱ्याचा आहे, कोण कुठले कुठले आहेत, म्हणजे अशा वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत. मोस्ट ऑफ आम्ही जास्त कोकणीच आहोत, कोकणातलेच आहोत. सो आज अ, तांदूळ निवडायचा कार्यक्रम आहे, मस्त की एन्जॉय चालले. रात्री भाजी कापायचा कार्यक्रम असणार आहे. अ, भाजी नीट करायचं ही जी ठेवली ती, आणि कापायला साफ करायला दुसऱ्या दिवशी घेणार सकाळी. सो डेकोरेशनचं काम चालू आहे, मी नंतर तुम्हाला दाखवते डेकोरेशन झाल्यावर. <clears throat> आणि अ, आत्ता तांदूळ वगैरे साफ करून झाल्याच्या नंतर, तांदूळ काहीच नाही आहे तांदळामध्ये, फक्त गॉसिप सगळ्यांचं चाललं आहे, एन्जॉयमेंट चाललं आहे. आणि हे डेकोरेशन रात्रीचं कंप्लीट झालेलं आहे. उद्या लाईट लागेल तेव्हा एकदम फायनल लुक येईल याला, छानपैकी बघायला मिळेल. सो आता अ, म्हणजे मंदिराच्या इथे पण सजावट झालेली आहे, पूर्ण मंदिर सजवलेलं आहे. आणि आम्ही सकाळचं चाललंय भाजी साफ करण्याचा कार्यक्रम, म्हणजे भाजी कापून बिपून देण्याचा. आचारी बोलवलेला आहे, पण आम्ही त्यांच्या जोडीला सगळं कापून देतो. एकदम फुल एन्जॉय, मजाक मस्ती सगळं. म्हणजे दोन दिवस आम्हाला सगळं टेन्शन वगैरे सगळं विसरायला होते. सो मी रेडी झाले फायनली. कशी दिसते नक्की सांगा. चष्मा घातलाय, विदाऊट चष्मा मला पण नाही बरं वाटत. आणि खालती सगळी तयारी झाली. सो मी निघते आता. आता तुम्हाला खालचं दाखवते. आरती वगैरे मस्तपैकी झालेली आहे. आणि ही लाईन ना खूप मागपर्यंत असते, जवळजवळ हजार लोकांच्या वरती लोक आमच्या इथे जेवून जातात साई भंडारामध्ये. सो आता आरती झाले आणि सगळ्यांची लाईन लागले. आरती अ, पाया पडल्यानंतर डायरेक्ट इकडे आम्ही जागा घेतली जेवायसाठी, म्हणजे या एका बाजूला जेवण चालू आहे. जेवण पण छान होतं, डाळ भात, अ, पनीरची भाजी म्हणजे कुर्मा मिक्स भाजी असते तसं होतं. आणि अ, हे ऑर्केस्ट्रावाले आहेत, म्हणजे सिंगिंगवाले आहेत, लाईव्ह सिंगिंगवाले, छान गाणी बोलले यांनी पण. आर्य आणि सम्राट प्रसादी देत आहेत आणि मला ह्याने जराही नाचून नाही दिलं. सगळीजणं नाचतायत आणि ह्याने नुसतं उचलून घेऊन मला खूप सतवलंय आणि आता मला वर चिडवतोय, नको ते नखरे करून दाखवतोय. पण मी थोडा वेळ त्याला बाजूला ठेवला आणि मी नाचून घेतलं, because मला नाचायला खूप म्हणजे.